यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपून निकाल लागल्यानंतर मराठा आरक्षणाचा आंदोलन पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी 4 जूनपासून पुन्हा एकदा उपोषण करण्याची घोषणा केली आहे. 7 टप्प्यात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जून रोजी लागणार आहे. तसेच या निकालामधून देशात कुणाचं सरकार येणार हेही स्पष्ट होणार आहे. तसेच महाराष्ट्राच्या राजकारणावरही कुठल्या पक्षाचं वर्चस्व राहील याचे देखील संकेत निकालामधून मिळतील. आता त्याच दिवसापासून मराठा आरक्षणासाठी उपोषण करण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत बाजी मारणाऱ्या पक्षासमोर लगेचच मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्तानं मोठं आव्हान उभं राहणार आहे. याबाबत माहिती देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की जून महिन्यामध्ये 4 जून रोजी उपोषण करण्यात येणार आहे, तर सभा 8 जून रोजी होईल. उद्या दुपारी 1 वाजता आम्ही पाहणी करण्यासाठी नारायणगडावर जाणार आहोत. तिथल्या तयारीची उद्या आढावा घेतला जाईल, असं देखील जरांगे पाटील यांनी सांगितलं.